चंदगड तालुका पत्रकार संघ संचलित CL News या लोकप्रिय चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
नमस्कार, CL न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. अयोध्या ही प्रभू श्री रामचंद्राची जन्मभूमी, हिंदूसाठी पवित्र तीर्थस्थळ आहे. इथल्या जागेचा वाद अनेक वर्ष सुप्रीम कोर्टात होता. अखेर सर्वोच्च न्यायालयाच्या निकालानुसार आज हे स्वप्न 500 वर्षानंतर पूर्णत्वाला जात आहे. त्याच धर्तीवर चंदगड शहरातील मंदिरामध्ये श्रीरामाचा गजर मोठ्या संख्येने भाविक करत आहेत. त्याच धर्तीवर शिवाजीराव पाटील, भाजप नेते, यांनी देखील राजगोळी बुद्रुक येथे 14 फुटी श्री प्रभू रामचंद्राची हुबेहूब मूर्ती या ठिकाणी प्राणप्रतिष्ठापना करून 4 दिवसाचा जागर, रामनामाचा जागर या ठिकाणी सुरू केलेला आहे. पाहतात आपण फक्त CL न्यूजवर.
कार्यक्रमामध्ये आपण हा कार्यक्रम संपल्यानंतर ज्यांचा या खेळात
या या.
रामचंद्र की.
111 रुपयाची देणगी देऊन सहकार्य केले. शिवाजीराव पाटील भाऊ, आपले श्रीचरणी माऊलीचा प्रारंभ. मी विनंती करतो, HK Gawade sir पुढे, खरुदकर सर पुढे. महाविद्यालयाचे प्राचार्य, उपप्राचार्य, सर्व त्यांचे सेवेदारी.
भरतखंडे जम्बुद्वीपे दंडकारण्य देशी गोदावरी शिवपुष्पाणि समर्पयामि. माल्यदिनी सुगंधिनी. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव. पुंडलिक वरदा.